वाढत्या अपघाताबाबत पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांचे नागरिकांना सुरक्षिततेचे आवाहन. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या दुचाकी अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेची बातमी धुळे क्राईम न्यूजच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आली होती. या बातमीची गांभीर्याने दखल घेत धुळे शहर वाहतूक शाखा सतर्क झाली आहे. वाहतूक विभागाने अपघात टाळण्यासाठी तरुणांसह पालकांना वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन केले आहे. धुळे शहर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, शहरातील रस्ता अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. विशेषतः अल्पवयीन मुलांकडून वाहन चालवण्याचे प्रमाण वाढले आहे. पालकांनी आपल्या मुलांना वाहन देताना जबाबदारीने विचार करावा, कारण यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्या पुढे म्हणाल्या, तरुण भरधाव वेगाने गाडी चालवतात, हेल्मेटचा वापर करत नाहीत आणि ट्रिपल सीट प्रवास करतात. याशिवाय शहरातील रस्त्यांची दुर्दशा, खड्डे, अतिक्रमण व अरुंद रस्त्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे, गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवावे आणि हेल्मेटचा अनिवार्य वापर करावा. हेल्मेट केवळ नियम नव्हे, तर आपल्या जीवाची सुरक्षा आहे. वाहतूक शाखेने अपघात टाळण्यासाठी नियमांचे पालन करण्याचे नागरिकांना आवाहन केले असून सुरक्षित वाहतुकीसाठी प्रत्येकाने योगदान द्यावे, असेही त्या म्हणाल्या. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PA Shilpa Patil, शहर वाहतूक शाखा धुळे. माझं धुळे शहरातल्या आणि धुळे जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन आहे की सध्या रस्ता अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे अल्पवयीन मुलं आहे त्यांचं गाडी चालवण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. अल्पवयीन मुलांच्या हातामध्ये जेव्हा पालक गाडी देतात तेव्हा त्यांनी हा पण एक विचार करायचा आहे की याच्यातून काहीतरी गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तरुण हे अतिशय वेगाने गाडी चालवतात, हेल्मेटचा वापर करत नाही, ट्रिपल सीट बसतात आणि शहराची जर परिस्थिती बघितली, खड्डे आहेत, रस्त्यावर अतिक्रमण असतं, रस्ते छोटे आहेत, याच्यातून गंभीर प्रकार घडण्याचे सुद्धा घडतात. तर माझं सगळ्या पालकांना आणि सगळे जे वाहनधारक आहेत, जे वाहन चालवतात त्यांना आवाहन आहे की त्यांनी वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करायचे आहे. आपल्या गाडीच्या वेगावर मर्यादा ठेवायची आहे आणि सध्या हेल्मेट सक्तीचे आदेश झालेले आहे, तरी सर्वांनी हेल्मेट वापरायचं आहे आणि आपल्या स्वतःचं संरक्षण करायचं आहे. धन्यवाद.